समोरील ट्रकला डाव्या बाजूनं ओव्हरटेक करताना चालकानं ब्रेक मारल्यानं कंटेनर पलटी झाला. पावसामुळे रस्ता निसरडा झाल्यानं ही घटना घडल्याचं कंटेनर चालकानं सांगितलं. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर लक्ष्मी टेकडी इथं गुरुवारी हा अपघात झाला. पुण्यातील कुरिअर कंपनीचं टपाल आणि इतर साहित्य घेऊन कंटेनर बंगळुरूला चालला होता. हा कंटेनर कागलच्या लक्ष्मी टेकडीसमोरील उताराला आल्यानंतर चालकानं समोरील वाहनाला डाव्या बाजूनं ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान परिसरात पाऊस पडत होता. यावेळी चालकानं ब्रेक मारल्यानं कंटेनर स्लिप होऊन महामार्गाच्या कडेला पलटी झाला. सुदैवानं चालकाला कोणतीही दुखापत झाली नाही, मात्र कंटेनरसह आतील साहित्याचं नुकसान झाल्याचं चालकानं सांगितलं. सध्या पुणे बेंगलोर महामार्गाच्या 6 पदरीकरणाचं काम सुरू असून ते संथगतीनं सुरू आहे. महामार्गालगत सेवा रस्त्यासाठी खुदाई करण्यात आली आहे. महामार्गाशेजारीच सेवा रस्त्याच्या कामासाठी 2 फुटापेक्षा अधिक खोल खुदाई केली आहे. त्यामुळं हा कंटेनर पलटी झाला. महामार्गाच्या विस्तारीकरणाचं काम वाहन चालकांच्या जीवावर बेतू लागल्याचं हे उदाहरण आहे.